निक्षय मित्र देणगीदारांसाठी संगीतमय कार्यक्रम. रोटरी ठाणे प्रीमियम आणि रोटरी ठाणे लेक सिटी यांच्या निक्षय मित्र कार्यक्रमाच्या समर्थकांचे कौतुक म्हणून एक संगीत संध्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलेल्या टीबी मुक्त भारत अभियानच्या राष्ट्रीय अभियानाच्या अनुषंगाने रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट एकतीस बेचाळीसने ठाणे हे टीबी मुक्त शहर बनवण्याच्या मोहिमेत ठाणे महानगरपालिकेला सहकार्य केलेले आहे. रोटरीने क्षयरोगाच्या रुग्णांसाठी निक्षय मित्र बनण्यासाठी ठाणे महानगरपालिकेसोबत भागीदारी केली आहे, ज्यामध्ये पाचशेहून अधिक क्षयरोग रुग्णांना पोषक आहाराचे किट प्रदान करणे, उपचारादरम्यान त्यांचे आरोग्य सुनिश्चित करणे यांचा समावेश आहे. रोटरीच्या या सामाजिक सेवेसाठी अनेकांचे मदतीचे हात पुढे आलेले आहेत, जे त्यांच्या प्रकल्पांमध्ये वर्षभर योगदान देतात. या प्रायोजकांप्रती कृतज्ञता म्हणून rotary club of Thane premium, rotary आणि rotary club of Thane lake city यांनी शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर सभागृहात संगीतमय मैफलीचे आयोजन केले होते. या मैफलीमध्ये प्रसिद्ध शास्त्रीय गायक जशन भूमकर यांचा सहभाग होता. त्यांनी सादर केलेल्या अनेक गझला, हिंदी गाणी आणि शास्त्रीय संगीताच्या महफलीने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. जशनने गझल आणि संगीताच्या इतर प्रकारांमध्ये एक विशेष स्थान प्रस्थापित केलेले आहे. एक अष्टपैलू कलाकार म्हणून त्याचे नाव संगीत क्षेत्रात गाजते आहे. जशनने आपल्या विविध शास्त्रीय, सुफी आणि गझलच्या कलाकृतींनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला ठाण्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी संगीत संध्यांचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमात रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता यांनी रोटरी परिवार आणि समाजाच्या अतूट पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमच्या अध्यक्षा डॉक्टर सोनल बांगडे यांनी निक्षय मित्र कार्यक्रमाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल प्रायोजकांचे आभार मानले आणि क्लब वर्षभर विविध सामुदायिक प्रकल्प सुरू ठेवेल अशी ग्वाही दिली. रोटरी क्लब ऑफ ठाणे लेक सिटीचे अध्यक्ष जगदीश चेलारामानी म्हणाले की, सर्व्हिस अबोव्ह सेल्फ या रोटरीच्या ब्रीदवाक्यासाठी ते काम करीत राहतील आणि सर्व रोटरियनांना विविध परिवर्तनात्मक उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होण्याचे आवाहन केले.
ये आज का प्रोग्राम बेसिकली हमारा क्या जो है टीबी मुक्त इंडिया का आह्वान है जो हमारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का, उसके बारे में हम लोग ये थोड़ा सा सहयोग कर रहे हैं कि थाना के अंदर चार हज़ार पेशेंट ऐसे हैं जो अटेंडेड नहीं है, जिनको टीबी के लिए न्यूट्रिशन फूड नहीं मिलता है। तो रोटरी ने उसमें से पंद्रह सौ पेशेंट्स को अडॉप्ट किया है और जिसमें से हमको चार सौ पेशेंट्स का ऑलरेडी डोनेशंस आ चुका है हमारे रोटरी की तरफ से और हम एक प्रयास कर रहे हैं इस फंड रेजिंग के जरिए कि बाकी लोग भी इस अभियान से जुड़े। आह्वान यही है कि जितने ज़्यादा से ज़्यादा नागरिक जुड़ सकेंगे उस अभियान को, जो टीबी मुक्त का हमारे माननीय प्रधानमंत्री जी का जो आह्वान है, उस आह्वान को हम जितनी जल्दी उसके, उन्होंने आह्वान दिया है कि दो हज़ार पच्चीस तक हमको इसको टीबी मुक्त भारत बनाना है। तो टीबी मुक्त भारत बनाने के लिए हमने हमारा जो एरिया है, थाना एरिया है, थाना डिस्ट्रिक्ट है, थाना डिस्ट्रिक्ट को हम प्रयास करेंगे कि दो हज़ार पच्चीस तक हम उसमें भी सहभागी हो सकें।
माझं नाव डॉक्टर सोनल बांगडे आहे. मी रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमची प्रेसिडेंट आहे यावर्षीसाठी. तर हा आजचा जो कार्यक्रम आहे तो निक्षय मित्र या प्रोजेक्टबद्दल आहे. निक्षय मित्र म्हणजे निक्षय म्हणजे नको, टी बी नको, टी बी मुक्त भारत आपल्याला बनवायचा आहे, त्या उद्देशाने हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. तर यामध्ये आपण टी बीच्या पेशंट्सला त्यांना अन्नदान करतो. ते जेव्हा औषधं घेत असतात, सात सात आठ आठ औषधं घेतात त्यांचे पाच ते सहा महिन्यापर्यंत, तोपर्यंत आपण त्यांना पोषक आहार त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला पुरवतो. आता या प्रोजेक्टमध्ये आम्ही टी ठाणे मुक्त टी बी मुक्त ठाणे करायचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये आम्ही दर महिन्याला जवळपास एकशे पंच्याहत्तर ते दोनशे फॅमिलीजला अन्न पुरवठा करतो. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हे सगळे जे डोनर्स आहेत त्यांना एक thank you म्हणण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश हाच आहे की आज पोलिओला आपण देशातून बाहेर केलेला आहे, तसंच आज टी बीलाही बाहेर करण्याची गरज आहे. कारण टी बी आपल्या मुंबईमध्ये दहा टक्के टी बी, भारतातल्या सगळे टी बी केसेस मुंबई आणि ठाण्यामध्ये आहेत. तर आज आपण इथे काम करायला सुरुवात केलं तर कुठेतरी ती सुरुवात होईल जिथे आपल्याला भारताला टी बी मुक्त करता येईल. हा प्रधान प्रधानमंत्री मुक्त टी बी योजना आहे, त्याच्याद्वारे हे पूर्ण भारतभर हा कार्यक्रम राबवला जाणार आहे.
सो सबसे पहले सबको मेरा नमस्कार दिल से. I am very very excited for this program. To make music is always, to sing is always a delightful experience, and it gives me even more joy, and it's a very humbling experience to do it for such a beautiful cause as the Rotary Clubs have organized for all the T B patients. So me and my fellow musicians were very excited to perform. We'll be performing a series of medleys uh, which are to do with different genres of Indian music, right from classical to film to Sufi to folk. I hope everybody enjoys the show. मेरी मैं मैं एक्चुअली कौन होता हूँ उनको अभिनंदन करने वाला? वो जैसे काम uh, कर रहे हैं, मैं मैं ईश्वर से यही प्रार्थना करूँगा कि वैसे ही वो काम करते रहे और और लोगों का भला करते रहे.